ड्रग्ज तस्कर ललित पाटील प्रकरणात तत्कालीन ससून रुग्णालयाचे डीन डॉक्टर संजीव ठाकूर यांना सरकारने पाठीशी घातले आहे. त्यांच्यावर पोलिसांनी अहवाल देऊन देखील कारवाई केली गेली नाही. पंजाबनंतर पुणे हे आता उडता पंजाब झाले आहे. अनेक ललित पाटील पुण्यात कार्यरत आहेत. हुक्का पार्लर पबमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज मिळत आहे. विद्येच्या माहेरघरात पब संस्कृती बंद झाली पाहिजेत अशी मागणी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केली आहे.
मी आत्ता म्हणल्याप्रमाणे पबला ज्या पद्धतीनं नियमावली केली ही नियमावली चुकीची आहे. आज पुणे शहरामध्ये हुक्का पार्लरच्या नावाखाली त्या ठिकाणी अंमली पदार्थ मिळतो, ही वस्तुस्थिती खरी आहे. आणि हे जर पोलिसांनी बंद नाही केलं तर 2-3 एखाद्या आम्ही जिथं हुक्का पार्लर आहे तिथं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ह्या 2 दिवसात जर हे हुक्का पार्लर बंद झाले नाही तर मी स्वतः जाऊन माझे कार्यकर्ते आम्ही सगळे पुणेकर जाऊन त्या ठिकाणी हुक्का पार्लर बंद केल्याशिवाय राहणार नाही. कारण आता जी सरकारला भाषा कळते, जी पोलिसांना भाषा कळते त्याच भाषेत उत्तर द्यावं लागेल. कारण हुक्का पार्लरमध्ये अनेक ठिकाणी अंमली पदार्थ मिळतात, पब संस्कृतीमध्ये अंमली पदार्थ मिळतात. आज आपण पाहिले टेरेसवर जे आता परमिट रूम चालू झाले आहेत, हुक्का पार्लर चालू झाले आहेत, ह्या ठिकाणी पैशावाल्याची मुलं आणि गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी जाऊन घरातले पैसे कसे नेतात ते आपण बघितलं असेल. रोज आपण वर्तमानपत्रातनं वाचतोय की आईचा गळा दाबला, आजीला मारलं, वडिलांच्या खिशातनं पैसे नेले. आणि अशा पद्धतीने ही संस्कृती ही थांबवली पाहिजे, पब संस्कृती थांबवली पाहिजे. नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. पोलिसांनी याची नोंद घ्यावी, होणाऱ्या परिणामाला पोलीस जबाबदार राहतील हे माझं मत आहे. पब संस्कृती पुण्यात नसावी, कारण पुणे विद्येचं माहेरघर आहे आणि विद्येच्या माहेरघरामध्ये पब संस्कृती नसावी असं माझं मत नाही, पुणेकरांचं मत आहे आणि हे सर्वांचंच मत आहे. पुणे विद्येचं माहेरघर आहे, छत्रपतींचं हे पुणे आहे, सावित्रीबाईंचं पुणे आहे. त्यामुळं अशा ह्या पुणे शहराला एक वारसा लाभलेला आहे आणि या वारसा लाभलेल्या पुणे शहरात व्यसनाधीन तरुणाई राहिली नाही पाहिजे, यासाठी हे पब संस्कृती आणि हुक्का पार्लर हे पोलिसांनी बंद केले पाहिजे असं माझं मत आहे आणि पुणेकरांचं मत आहे. बघा, या देशातली तरुणाई सक्षम झाली पाहिजे, सुशिक्षित झाली पाहिजे, शिकली पाहिजे. यासाठी तत्कालीन कैलासवासी पंतप्रधान राजीव गांधी यांनी IT आणली, संगणक आणला. महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांनी ITचे अनेक उपक्रम केले, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी IT आणली. आणि काँग्रेसच्या काळामध्ये तरुणाई ही सक्षम व्हावी, ही व्यसनाधीन नाही व्हावी, या देशामध्ये तरुणाईंनी चांगल्या पद्धतीने काम करावं, शिक्षण घ्यावं, मोठे मोठे उद्योग आणावेत आणि त्यांची प्रगती व्हावी. पण आज हे सरकार पब संस्कृती आणून ही तरुणाई बिघडायचं काम करते, ही वस्तुस्थिती खरी आहे आणि ही वस्तुस्थिती आपल्याला दिसते. त्यामुळं ह्या सरकारने ताबडतोब पब संस्कृती ही बंद केली पाहिजे आणि जे अंमली पदार्थ आहेत त्यांना ताबडतोब अटक केली पाहिजे. संजीव ठाकूरला ह्याच्यामध्ये जर अटक नाही केली तर परत एकदा सांगतो की हे सरकार संजीव ठाकूरला पाठीशी घालतंय आणि सरकारचा हा दोष आहे.
बघा, पालकमंत्री, मी सगळ्यांशीच बोलतोय की ह्या पद्धतीने जर होत असेल तर सरकारचं लक्ष जनतेवर नाही, सरकारचं लक्ष ईडीची लोकं घेणे आणि त्यांना मंत्रिपद देणे हे सरकारचं काम आहे. आणि सरकार जनतेमध्ये कुठेही काम करत नाही. जनता हवालदिल झाली. आज बेरोजगारांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तरुणांचे प्रश्न आहेत, ट्रॉफिकचे प्रश्न आहेत आणि विविध प्रदूषणचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. ह्या प्रश्नाला बगल देऊन स्वतःची खुर्ची कशी उभवायची, स्वतःची सत्ता कशी टिकवायची, ईडी करून कशी लोकं न्यायची, ही परिस्थिती देशामध्ये राज्यामध्ये चाललेली आहे. ही काय देशाला प्रगतीकडे नेणारी नाही.
काय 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 काय
बघा, मागच्या अधिवेशनामध्ये मी हेच बोललो की उडता पंजाबनंतर महाराष्ट्रामध्ये अंमली पदार्थ आलेत. मी सातत्यानं बोलतोय. मागच्या अधिवेशनामध्ये मी माझे विचार मांडले, जनतेचे विचार मांडले. सरकारला काही जाग येणार नाही, पण येणारे अधिवेशन 3 दिवसाच्या आता त्याच्यामध्ये काय मला संधी दिली बोलायची तर मी पुणेकरांचे प्रश्न नक्कीच त्या ठिकाणी मांडण्याशिवाय राहणार नाही. पण नाही मांडले, तिथे मला नाही संधी मिळेल तर रस्त्यावरून मी पुणेकरांचे प्रश्न मांडल्याशिवाय राहणार नाही. मी परत एकदा म्हणतो की सरकारचं लक्ष नाही, सरकार खुर्चीवर दंग आहेत, सत्ता कशी टिकेल ह्याच्यासाठी काम करतात आणि तेच काम आता सध्या अख्खं मंत्रिमंडळाचं चाललं आहे.
नाही, पालकमंत्री कुठे व्यस्त ते?
सगळेच व्यस्त आहेत, ज्याला त्याला आपली खुर्ची टिकवायची आणि नरेंद्र मोदींच्या ईडीमधनं कसं वाचायचं ह्याच्यासाठी सगळ्यांचं काम चाललेलं आहे. आणि मोदी साहेब जे ईडीवाले सगळे घेतात, भ्रष्टाचारी लोकं घेतात, आज ही महासत्ता घाबरलेली आहे आणि ह्या महासत्तेला आता लोकांची गरज लागलेली आहे.
पालकमंत्री पण आहे का त्यात?
आज त्यांचं काय महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये त्यांची परिस्थिती चांगली नाही आहे आणि त्यांची परिस्थिती चांगली नसल्यामुळं आज सगळे भ्रष्टाचारी लोकं ते तिकडे घेऊन जातात आणि त्यांना मंत्रिपदं देतात. माननीय आश्रम मुसीब आज जेलच्या दारात होते आणि त्यांना जेलच्या दारातून थांबवलं, तुम्ही आमच्याकडे या, आणि त्यांना लगेच मंत्रिपद दिले. हे सत्तेत सगळीच लोकं ही सत्तेला आपापलेले आणि भ्रष्टाचारी लोकांना आता घेण्याचे सगळे प्रयत्न महासत्तेचे चाललेत. महासत्ता या देशामध्ये घाबरलेले आणि ह्या महासत्तेला आता ही जनता त्यांचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही म्हणून आज घाबरलेत.